तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत की जी काही उमेदवाराच्या नावाची वगैरे बॉर्डर असते किंवा सण उत्सवाचे पोस्टर बनवतो आपण, तेव्हा ती बॉर्डर कशी तयार करायची. तर कुठल्याही वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करू. तर सर्वात आधी पिक्सेल लॅब ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. जे काही तुम्हाला शेप ॲड करायचा आहे बॉर्डरचा, ठीक आहे, तर असं अशा प्रकारे पण घेऊ शकता किंवा याला स्मूथ पण करू शकता. थोडे जे काही बाजूलाचे कडे आहेत ते आपण इथून स्मूथ करू शकतो की अशा प्रकारे जसे तुम्हाला ठीक वाटेल तसं तुम्ही ती बॉर्डर ॲड करून घ्यायची आणि अशा प्रकारे इथं सेट करायची. आता जी काही साईज आहे मी तिथं खालून 3 बाय 2ची साईज घेतली अशी परफेक्टली आणि इथून वरती स्लाईड केली. ओके, अशा प्रकारे घेतल्यानंतर आता काय करायचं तुम्हाला, जे काही आपले इंडिया फॉन्ट नावाचं कन्व्हर्टर ॲप्लिकेशन आहे ते ओपन करून घ्यायचं. इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर हे ॲप्लिकेशन तुम्हाला प्ले स्टोअरला भेटून जाईल आणि फ्रीमध्ये अगदी काही चार्जेस वगैरे पे करण्याची गरज नाही आहे. तर इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर नावाचं ॲप्लिकेशन ओपन करून घेऊ आपण. तर बघा अशा प्रकारे ॲप्लिकेशन ओपन झालं आहे. आता इथं काय करायचं, फर्स्ट नंबरचे बघा Unicode to MS India font याच्यावर क्लिक करायचं आहे आणि ते टाईप करून घ्यायचं आहे तुम्हाला. आता बघा मी हे जे श्रीलिपीचे जे फॉन्ट आहेत, ठीक आहे, आणि ते कसे यूज करायचे मेन म्हणजे सर्व गोष्टी कोणत्या म्हणजे जे काही तुम्हाला दिसते बघा MS India font, infinity font, digi font, हे सर्व ज्या गोष्टी आहेत तुम्हाला ते ऑलरेडी आपल्या चॅनलवर आले आहेत आणि कसं कसं कोणत्या गोष्टी कन्वर्ट करायच्या हे सर्व आपल्या मास्टर म्हणजे आपला जो ग्राफिक्सचा क्लास आहे फ्रीमधला त्यामध्ये सर्व गोष्टी सांगितले तुम्हाला, म्हणजे पूर्ण बेसिकपासून. तर नक्कीच जो ग्राफिक डिझाईनचा क्लास आहे त्याची पूर्ण प्लेलिस्ट आहे, तर नक्कीच एक एक व्हिडिओ बघा, स्टेप बाय स्टेप तुम्हाला सर्व गोष्टी समजून जाते. ओके, आता जे काही नाव आहे आपण ते टाईप करून घेऊ, ते आपण टाईप करून घेऊ शुभेच्छुक. जे काही नाव टाईप करायचं ते टाईप करून घ्या, तात्पुरतं मी माझंच करून घेते, शुभेच्छुक प्रीतू. ओके, अशा टाईपमध्ये आपण करून घ्यायचे सगळ्या गोष्टी, जे काही तुमचं नाव असेल ते टाईप करून घेऊ शकता तुम्ही इथून. ओके, अशा टाईपमध्ये घेतल्यानंतर इथे काय करायचं, Unicode to MS India font basic आहे पूर्ण आपले क्लास बघा, तुम्हाला सर्व गोष्टी समजते. इथून कॉपी करा. आता इंडिया जे आपले इंडिया फॉन्ट कन्व्हर्टरचं जे ॲप्लिकेशनचं काम आहे ते पूर्ण संपलं आता. ओके, आता आपल्याला ॲप्लिकेशन लागणार आहे युनिकोड पॅड. आता युनिकोड पॅड हे जे ॲप्लिकेशन ते पण प्ले स्टोअरला आहे, तिथून डाउनलोड करून घ्या. ओके, आता युनिकोड पॅड ॲप्लिकेशन जे आहे ते ओपन करून घेऊ. तर बघा ॲप्लिकेशन ओपन केलं, काहीसं असं इंटरफेस दिसेल. आता इथं काय करायचं, पेस्ट करून घ्यायचं. आपल्या चॅनलवर 4 दिवस झाले व्हिडिओ नाही आला, तर त्याबद्दल सर्वांची माफी मागते आणि डेली आपले व्हिडिओ येत जातील यानंतर, काही प्रॉब्लेम नाही. बघा आता जे काही Pritu Editor नाव आहे तिथे आपल्याला स्टार्टिंगला एक काना ॲड करावा लागेल. ओके, तर काना ॲड करण्यासाठी तुम्हाला पूर्ण स्लाइड करा. आता मेन म्हणजे इथं फॉन्ट कसं ॲड करायचं, तर ॲरोवर क्लिक करायचं, सिलेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आणि जे काही तुमच्या गॅलरीमध्ये फॉन्ट आहेत म्हणजे जे काही फाईल मॅनेजरमध्ये फॉन्ट आहेत ते ओपन होऊन जातील, ते ॲड करू शकता. जसं की साफ इन्फिनिटी फॉन्ट मी ॲड केला. आता इथे काय करायचं, मला 6च यूज करायचं, सो त्यामुळे मी तो राहू दिला आहे. ओके, आता याला काना ॲड करायचं, त्यासाठी तुम्हाला स्लाइड करावं लागेल. इथं बघा एक काना आहे, सॉरी, इथं आपल्याला घ्यावं लागेल पहिले आधी प्रच्या तिथे आधी. Okay done. आता जे काही र आहे त्याला मला मोठ्या साईजमध्ये घ्यायचं. ओके, तर आपल्याला सर्च करावं लागतात सगळ्या गोष्टी, ठीक आहे. तर म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर सारे जे काही आपली बाराखडीमधल्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सर्वच आपल्याला इथं अवेलेबल आहेत, त्यामुळे तुम्हाला सर्च करावं लागणार आहेत गोष्टी, कारण की भरपूर साऱ्या मोठ्या याच्यामध्ये गोष्टी भेटणार आहेत. बघा जे इथे ॲड केला पण तो चांगलाच मोठा झाला, एवढा काही आपल्याला नको आहे. ओके, अशा प्रकारे आपण घेऊ शकतो किंवा हा घेतला तरी चालेल, जे कोणता तुम्हाला चांगला वाटेल ते तुम्ही ॲड करू शकता. ओके, इथून कॉपी करायचं आणि आता आपल्याला ओपन करायचं पिक्सल लॅब.
पिक्सेल लॅब ॲप्लिकेशन ओपन करायचं, डिफॉल्टवर क्लिक करून डिलीट करायचं आणि पेस्ट करायचं. आता मी सर्वांना प्रश्न पडला असेल की याची PLP file भेटणार का, तर नक्कीच भेटणार आहे. आणि PLP file कशी डाउनलोड करायची तुम्हाला माहितीच आहे आपली प्रोसेस. तर आपल्या टेलिग्राम चॅनल आपण सर्व मटेरियल फ्रीमध्ये पोस्ट करत असतो, काही तुम्हाला कुठला पासवर्ड नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. तर टेलिग्रामला जाऊन ही फाईल तुम्ही डाउनलोड करू शकता इथून इझिली आणि डाउनलोड करून तुम्ही पिक्सेल लॅबमध्ये ती ॲड करू शकता. तर अशा प्रकारे जे नाव आहे ते आपण घेतलं आहे. आता याला काय करायचं, जे आपण जो युनिकोड पॅडमध्ये जो फॉन्ट अप्लाय केला तोच फॉन्ट आपल्याला याला अप्लाय करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला इथे सर्च करायचं आहे इन्फिनिटी 6. आता इन्फिनिटी 6 आपण इथे ॲड केला, सो त्यामुळे आपल्या इथे पण इन्फिनिटी 6 असा फॉन्ट ॲड करावा लागेल. ओके, असं झाल्यानंतर याला करायचं इथे सेट. आता बघा व्हिडिओ तुम्ही बघता पूर्ण, ठीक आहे, पण तुम्ही लाईक पण करता पण कमेंट करत नाही, तर कमेंट करायला विसरायचं नाही, कारण की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये असं म्हणते की तुमची एक कमेंट मला मोटिव्ह करत असते. त्यामुळे नक्कीच तुम्हाला कमेंट करायची म्हणजे करायची. व्हिडिओ आवडला तरीही करा आणि नाही आवडला तरी पण कमेंटमध्ये सांगा की काय चुका आहेत माझ्या, तर जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओमध्ये इम्प्रूव्ह करण्याचा मी प्रयत्न करेल. ओके, आता जे काही एडिटर नाव आहे, ओके, त्याच्या इथं बघू शकता जे काही काना आहे कधी कधी येत नाही इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर, हे तुम्ही लक्षपूर्वक बघायचे. डिझाईन तयार केल्यानंतर आपण डिझाईन देऊन देतो कस्टमरला आणि आपल्या लक्षात नसतं की काना राहिला वगैरे, त्यामुळे कधी पण इन्फिनिटी डीजी फॉन्ट यूज केल्यावर तुम्ही लक्षपूर्वक बघायचे लास्टला डिझाईन देताना की डिझाईनमध्ये काही मिस्टेक तर नाही आहे, म्हणजे इंडिया जे काही आपली MS फॉन्टमध्ये आपण कन्वर्ट करतो त्यामध्ये मिस्टेक होऊन जातात. ओके, तर अशा प्रकारे इथं सेट केलं आहे, बघू शकता एकदम चांगल्या प्रकारे ही सगळ्या गोष्टी झाल्या आहेत. आता याची PLP file जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच आपल्या टेलिग्राम चॅनल याची PLP file available होऊन जाईल, तिथून तुम्ही ही डाउनलोड करून घेऊ शकता. अशा प्रकारे इथून मी सेट करून ठेवते आणि त्यासोबत हे फॉन्ट पण येऊन जाईल PLP फाईलमध्येच. आणि जर ही पिक्सेल लॅब पाहिजे असेल जी मी यूज करत आहे सध्या, तर त्याचा आपला पूर्ण मास्टर क्लास आपण आपल्या यूट्यूब चॅनलला टाकला आहे, पिक्सेल लॅब मास्टर क्लास म्हणून थंबनेल आहे, तर नक्कीच तो बघायचा आहे. आणि त्यामध्ये पूर्ण बेसिकपासून आपण पिक्सेल लॅब सांगितलं आणि हे फ्रीमध्ये तुम्हाला प्रो पिक्सेल लॅब मी दिलं आहे, तर नक्कीच तो पण व्हिडिओ बघून घ्यायचा आहे. आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे की आपल्या इन्स्टा पेजला फॉलो करून घ्या, कारण की इन्स्टाला आपण डेली अपडेट्स देत राहतो. आणि टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करा, कारण टेलिग्रामला आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.